shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव ते निंबळक बायपास रस्त्यावर कल्याण रोड बायपास चौकात असलेल्या उड्डाणपुलाच्या जवळच अज्ञात वाहनाच्या धडकेने एका बिबट्याचा मृत्यू झालाय. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. वन विभागाच्या पथकाने मृत बिबट्याची पाहणी केली असता अज्ञात चार चाकी वाहनाची धडक बसून त्याचा मृत्यू झाला असल्याचं निष्पन्न झालं. त्यांनी त्या मृत बिबट्याला वाहनात टाकून शेंडीजवळील नर्सरीत शवविच्छेदन करण्यासाठी नेला. या बिबट्याचा मृत्यू साधारण पहाटे 4 ते 6 वाजेच्या दरम्यान झाला असावा अशी शक्यता वन विभागाच्या पथकाने वर्तवली आहे. मोहरम विसर्जनाच्या पूर्वसंध्येला आज शनिवारी कत्तल की रातची मिरवणूक असून उद्या रविवारी शहरातून मोहरमची विसर्जन मिरवणूक निघणार आहे. दरवर्षीप्रमाणे मिरवणूक सुरळीत पार पडण्यासाठी भाविक व पोलीस प्रशासन तयारी करत आहे. कोटला येथे छोटे बारे इमाम व मंगलगेट हवेली येथे मोठे बारे इमाम या सवाऱ्यांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत आहे. आमदार संग्राम जगताप यांना त्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या मोबाईलवर मेसेज पाठवून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी तेलंगणातून अटक केलाय. आरोपी बीड जिल्ह्यातील असून त्याने धमकीचा मेसेज पाठविल्याची कबुली दिली आहे. अनिस मोहम्मद हनीफ शेख असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात खैरे चाळ येथील एकाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. संतोष प्रल्हाद वायदंडे असे आत्महत्या केलेल्याचं नाव आहे. ही घटना गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सारसनगर येथील बंद घर फोडून चोरट्यांनी सुमारे 2.5 लाखाचे दागिने लांबवल्याची घटना गुरुवारी सायंकाळी 5 ते 7 या दरम्यान घडली. केवळ कुमार भगवानदास गांधी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरट्यांनी कुलूप तोडून घरात प्रवेश केला. बेडरूम मधील लोखंडी कपाट उघडून त्यातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरून नेले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.